कविवर्य देवदत्त बोरसे, नामपूर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचनेचं नाव आहे योजनांचा दरबार, योजनांचा दरबार. एवढंच मला सांगा माय बाप सरकार, एवढंच मला सांगा माय बाप सरकार, असा कसा तुमचा हा योजनांचा दरबार, असा कसा तुमचा हा योजनांचा दरबार, एवढंच मला सांगा माय बाप सरकार. बस प्रवासी महिला अर्धे तिकीट घेतात, बस प्रवासी महिला अर्धे तिकीट घेतात, अन बिचारे पुरुष पूर्ण भाडं मोजतात, अन बिचारे पुरुष पूर्ण भाडे मोजतात, एवढंच मला सांगा माय बाप सरकार. कान देऊन ऐकाना एक आमचा सवाल, कान देऊन ऐकाना एक आमचा सवाल, फुकटच्या योजनांची कशासाठी ही धमाल, फुकटच्या योजनांची कशासाठी ही धमाल, एवढंच मला सांगा माय बाप सरकार. ऐंशी कोटी जनतेला दिले मोफत रेशन, ऐंशी कोटी जनतेला दिले मोफत रेशन, कर कापून आमचा केले फुकटे सधन, कर कापून आमचा केले फुकटे सधन, एवढंच मला सांगा माय बाप सरकार. प्रामाणिक करदाता कर देतो पुन्हा पुन्हा, प्रामाणिक करदाता कर देतो पुन्हा पुन्हा, उद्योगींना कर माफी आम्ही काय केला गुन्हा, उद्योगांना कर माफी आम्ही काय केले गुन्हा, एवढंच मला सांगा माय बाप सरकार. लाडकी बहीण योजना जरी तुम्ही केली सुरू, लाडकी बहीण योजना जरी तुम्ही केली सुरू, पैसा कसा मिळवाल सांगा जरा अर्थ गुरु, पैसा कसा मिळवाल सांगा जरा अर्थ गुरु, एवढंच मला सांगा माय बाप सरकार. पोशिंद्याची करोडोनी केली तुम्ही लूटमार, पोशिंद्याची करोडोनी केली तुम्ही लूटमार, सहा हजाराचा त्याला फक्त कोरडा आधार, सहा हजाराचा त्याला फक्त कोरडा आधार, एवढंच मला सांगा माय बाप सरकार.
आता तर आली म्हणे एक स्कीम लाजवाबी, आता तर आली म्हणे एक स्कीम लाजवाबी. काही माऊलींच्या हाती रिक्षा दिसेल गुलाबी, काही माऊलींच्या हाती रिक्षा दिसेल गुलाबी. एवढंच मला सांगा माय बाप सरकार. सुशिक्षित युवकांना हवा आहे रोजगार, सुशिक्षित युवकांना हवा आहे रोजगार. भत्ता देत गेले त्यांचे पुन्हा भविष्य बेकार, भत्ता देत गेले त्यांचे पुन्हा भविष्य बेकार. एवढंच मला सांगा माय बाप सरकार. बंद करा ना साहेब योजनांची ही कमाल, बंद करा ना साहेब योजनांची ही कमाल. देश भ्रमित करून नका बनवू कंगाल, देश भ्रमित करून नका बनवू कंगाल. एवढंच मला सांगा माय बाप सरकार. असा कसा तुमचा हा योजनांचा दरबार, असा कसा तुमचा हा योजनांचा दरबार. एवढंच मला सांगा माय बाप सरकार. धन्यवाद.